महाशिवरात्रीपासून धोत्रा येथे श्री सिद्धेश्वर महाराज भव्य यात्रा महोत्सव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान श्री क्षेत्र धोत्रा येथे यंदा त्र्याहत्तरावा भव्य यात्रा महोत्सव महाशिवरात्रीपासून सुरू झालाय. हा महोत्सव दिनांक पंधरा फेब्रुवारी रविवारपासून फाल्गुन वद्य चार मार्च बुधवार वसंतोत्सवापर्यंत भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटेपासून विशेष अभिषेक, पूजा अर्चा, महापूजा, रात्र जागरणाचे भजनाचे आयोजन करण्यात आले. उपवास करणाऱ्या भाविकांसाठी फराळाची विशेष सोय करण्यात आली. उपवास सोडण्याकरिता महापंगतीचेही आयोजन करण्यात आले. यात्रेच्या संपूर्ण कालावधीत दररोज भजन कीर्तन, विविध धार्मिक विधी, दर्शन सोहळे, श्री सिद्धेश्वर महाराज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील नामांकित तमाशा मंडळे, सर्कस, फिरती चित्रपटगृहे यात्रेचे विशेष आकर्षण ठरणार आहे. तसेच विविध खानावळी, मसाला पान दुकाने, खेळणी, संसार उपयोगी वस्तू, भांडी, कपडे, डाळ्या, रेवड्यांचे दुकाने मोठ्या प्रमाणावर थाटली जाणार आहेत. खवय्यांसाठी देशी विदेशी खाद्यपदार्थ, शीतपेय, ऊसाचा रस, कोल्ड्रिंक्सचीही सुविधा उपलब्ध असणार आहे. सुरक्षेची विशेष खबरदारी. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाची विशेष चौकी कार्यरत असणार असून यात्रास्थळी पंचवीस सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दोन पोलीस व्हॅन चोवीस तास तैनात राहणार आहेत. यात्रेकरूंना त्रास देणाऱ्या टवाळखोरांविरुद्ध तात्काळ कारवाई करण्यात येणार असा इशारा देण्यात आलाय. आरोग्य यंत्रणाही सज्ज. यात्रा काळात भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पानवडोद यांच्या वतीने चोवीस तास आरोग्य सेवा उपलब्ध ठेवण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत तातडीने वैद्यकीय सेवा देण्यासाठी आवश्यक औषधे व वैद्यकीय कर्मचारी तैनात राहणार आहेत. यात्रा काळात मांसाहार, मद्यपान, जुगार यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, विद्युत प्रकाश व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रसाद दुकाने व इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यात्रा महोत्सव शांततेत, शिस्तबद्ध, भक्तिमय वातावरणात पार पडावा यासाठी श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा समस्त ग्रामस्थ उत्सव समिती यांनी व्यापक नियोजन केले आहे. सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यात्रा महोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच धार्मिक शिस्त पाळली जावी यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. भाविकांनी प्रशासनाला सहकार्य करून यात्रा शांततेत पार पाडावी अशी माहिती सौ वंदनाताई जीवनसिंह जाधव, माजी पोलीस पाटील धोत्रा यांनी बोलताना दिली.
माझं नाव मनीषा सुधाकर जाधव, मी धोत्रा येथील रहिवासी आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशी महाराजांची प्रचिती आहे आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी युगायुगांची पुण्याई असावी लागते. बस एवढं.
नमस्कार, मी जयंत माधवराव पाताळेत्री. अ, माझं गाव या ठिकाणी पानवडोद आहे. गेल्या एकशे अकरा व्या समाधी सोहळ्याच्या नंतर जवळजवळ महाराजांचं वास्तव्य या गावामध्ये पंचावन्न वर्ष या ठिकाणी होतं. आज या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेच्या निमित्तानं अ, संपूर्ण मराठवाडा नव्हे तर विदर्भ, खानदेश या सगळ्या परिसरातून असंख्य अशा प्रकारचे भाविक अ, या सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा या ठिकाणी येत असतात. यावर्षीचं हे त्र्याहत्तरावं वर्ष या ठिकाणी आहे. मागील काही कालापासून अ, ज्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा मोठ्या प्रमाणावर अ, वाढ झाल्यामुळं अ, बऱ्याच प्रमाणात आता ही यात्रा फक्त दर्शनी अ, अशा स्वरूपाची होती. पूर्वीच्या काळी अ, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अ, वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि असंख्य अशा प्रकारचे भाविक त्या ठिकाणी येत होते. आजही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भाविक अ, सिद्धेश्वर महाराजांच्या अ, श्रद्धेपोटी अ, या ठिकाणी येतात. आपला जो काही नवस असेल तो नवस या ठिकाणी पूर्ण करतात. असंख्य अशा प्रकारची अनुभूती आजही अ, सद्गुरू सिद्धेश्वर महाराजांची आहे आणि अनेक अशा प्रकारचे भाविक आजही त्या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी अ, महाशिवरात्र असेल किंवा अ, वैकुंठ चतुर्दशी असेल, या अ, दोन्हीपैकी एका ठिकाणी आपली हजेरी लावतात आणि महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन अ, सेवा देण्याचं काम अ, या ठिकाणी सातत्यानं करत असतात. मराठवाड्यामधील एक महत्त्वाचं अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र म्हणून या अ, सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा अ, याची या ठिकाणी ओळख आहे आणि एक मोठ्या प्रकारचा उत्साह भाविकांमध्ये अ, हा महाशिवरात्रीपासून तर होळीपर्यंत चालणारी ही यात्रा सर्व भक्तांना एक आनंदाचा सोहळा म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये परिचित आहे. धन्यवाद.
Shaha News Marathi साठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, छत्रपती संभाजीनगर.